हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? पाऊस आहे का भाऊ बहिणी तुमच्याकडे? आमच्याकडे तर लय पाऊस झाला बरं का. म्हणजे आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरला लय पाऊस झालाय. रात्रभर बी पाऊस चालू आहे, दिवसभर बी पाऊस चालू आहे. राजू आणि अविनाश दोघं बी कामाला गेल्यात बरं का. काम केल्याशिवाय तर पर्याय नाही भाऊ बहिणीनं. काम असेल तर कामाला जातात, काम नसेल तर घरी राहतात. आणि तसं बी आवीला तर काम केल्याशिवाय मार्ग नाही. गाडीचा हप्ता आलाय. होय मॅडम, मॅडमला केक केलाय भाऊ बहिणी खायला. बघू दे की मला केक. आज माझा बर्थडे, मी खाणार केक मायरेनं बनवलेला, ती पण बाजरीच्या पिठाचा केक. आयो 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 काय मायरा 2 दिवस झालं माझ्यापाशी झोपतोय, पण आज तिला झोपाय नाही नेणार मी माझ्यापाशी ना अजिबात. काय संबंध, काय संबंध तुला माझ्यापाशी झोपाय नाही? ना कसं करते हाय का? ते असं असतंय, लय लाड केलं की असं असतं भाऊ बहिणीनं, मायरे सारखं. होय डोळ्यासमोरचा रिझल्ट. तर भाऊ बहिणीनं आमच्या इकडे आहे का ना रोज पाऊस आहे, रोज एक दिवस खडा नाही पावसाचा. पाणी इतकं झालंय तुम्हाला सांगते, तळगज भरलाय तरी पाणी सोडणार नाही, रोज पाणी सोडत नाही आमच्याकडं. पाणी सोडणार, पाणी सोडत नाही. आज तुम्हाला सांगते पहाटच म्हणजे सकाळीच राजू उठलेला होता पाणी भरायला. पहाट 5:30 वाजता तो उठलेला होता पाणी भरायला. मी पण उठली होती 5:30 वाजता उठली होती मी पण बरं का, पण परत जाऊन झोपली. आणि तसं बी तो कामाला जातो त्यामुळे ते लवकरच उठतो ना. मी म्हणलं काय इतकं लवकर उठलाय, तर म्हणलं अगं पाणी सुटायचंय. मग तुम्हाला सांगते पाणी तर काय सुटलेलं नाही, रोज पाऊस येतो तर काय पाणी सुटत नाही आमच्याकडं. काय सरकारचं काय नियम आहे तिकडं काय समजतच नाही मला भाऊ बहिणी. आता एवढा मोठा पाऊस पडतोय, नाही नाही म्हणलं तर दिसाड तरी पाऊस आपलं काय दिसाड पाणी सोडलं पाहिजे, पण पाणी काय सोडत नाही. माझ्याकडे तर पर्याय काय होता माहिती का तुम्हाला? एवढा मोठा सकाळी पाऊस झाला, त्या पावसात मस्तपैकी भिजत बसले मी. आणि आमच्या चुलतीची तिथं टाकी असते, म्हणजे असे सरकारची ठेवलेली आहे तुम्हाला सांगते पाण्याची. तिथं गेली मस्त पैसे आंघोळ करून आली. आंघोळ केल्यावर नंतर ना अंग कसं असं मोकळं मोकळं वाटतं ना, आंघोळ नाही केल्यानंतर ना अंग लय असं हे होतं. त्यात मला पायाने पण माझा प्रॉब्लेम होतोय जरा आंघोळ करायचा. आणि सगळ्या म्हणजे असं व्यवस्थित सुविधा असेल तर तुम्हाला सांगते आंघोळ करू वाटते, नाही तर अगं की बाहेर बोलत की मला हा मग हे असे करते, कसं बोलायचं मी? हा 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 बघा एक दोन म्हणून दाखव भाऊ बहिणींना, मामा मामा मावशीला दाखव.
Mama, you.
अगं एक दोन म्हण, नीट म्हण नीट.
एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
1, 3, 5, 7, 8. अगं शाळा शिकून मला शिकव ना, एकतर मी अडाणी, एकतर मला तुम्हाला सांगते भावा बहिणी कोणी काय कमेंट केलेलं समजत नाही, कोणी काय कमेंट करत नाही ते मला अजिबात खरंच काय कळत नाही. इंग्रजीमध्ये काय भाऊ बहीण असतात, कोणी चांगल्या करत कोणी वाईट वाईट करत असतं, ते आपल्या कमेंटच समजत नाही. हो का, आता पाऊस सकाळपासून किती मैदान पडलाय, आता ऊन पडायला लागलंय, काय या पावसाची खेळी तर काय कळणार. तर चला भाऊ बहिणी, मला कुठल्या मुद्द्यावर बोलायचं माहितीये का आज माझ्या व्हिडिओमधून, कारण की बरेच दिवस झाले एक ताई आहे बरं का, तर ताईची मला रोज कमेंट येते. काय कमेंट येते माहितीये का, रातचं नवऱ्याला चोळायला लाव, 2-3 तास चोळायलाच लाव, गोडा तेल लावून चोळायला लाव, म्हणजे तुझा पाय राहील, असं त्या ताईचं म्हणणं आहे बरं का. आता तिचं म्हणणं काय आहे त्याच्याच बिचारेला माहिती आहे, मला तर काही तिचं एवढं म्हणणं समजा नाही बरं का. पण त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला सांगते, मी माझ्या नवऱ्याला खरं पाय बी चोळायला लावला होता अहो, पण ती गोड तेल नाही लावून चोळायला लावला बरं का. मी झेंडू बाम लावून माझा पाय चोळायला लावला होता माझ्या नवऱ्याला, पण विषय असा झाला की भाऊ बहिणी पायच राहिला नाही माझा, पाय राहिलाच नाही माझा. मग त्यांनी सांगितलेला इलाज मी केला नाही बहुतेक, त्यामुळे माझा पाय राहिला नसेल कदाचित, कारण की मी झेंडू बाम लावून त्यांना पाय चोळायला लावलेला होता. पण त्यांचं असं म्हणणं आहे की गोड तेल लावून पाय चोळ, किंवा शक्यतो गोड तेल नाही बरं का, पण हे सारखं बाळा काय त्याला म्हणतात खोबऱ्या तेल लावून पाय चोळतात बरं का. पण अशा ठिकाणी पाय दुखतोय भाऊ बहिणीला, तिथं आहे ना चोळायला पण असं जास्त जमत नाही. आता कसं आहे माहिती आहे का, जी भाऊ बहीण ज्या दृष्टिकोनातून कमेंट करतात ना ह्या दृष्टिकोनातून कधी कधी बोलावं लागतं, बरोबर आहे का नाही. ज्या दृष्टिकोनातून कमेंट करतात ना त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते कधी कधी बोलावं लागतं. राहिला विषय तुम्हाला सांगते, मी जर इथं असेल ना तर काय भाऊ बहिणीला असं वाटतं की हिचा आवाज वाढलाय, ही मोठ्यानं बोलते. आता माझा जसा आवाज आहे, जसं मी व्हिडिओ मध्ये बोलते नाही असंच मी बोलते, पण आता तुम्हाला वाटतं मी मोठ्यानं बोलते, ह्यात माझी चुकी आहे का काय सांगा तुम्ही. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, घरात फॅन चालू असतात आणि फॅन चालू असते तर ही स्लॅबच्या खोल्या असल्यामुळे मी ज्या माझ्या टोनमध्ये बोलते ना त्या टोनमध्ये बोलते, पण तुम्हाला सांगते की माझा आवाज असा मोठा वाटतो, मोठ्यानं बोलते असं वाटतं, त्यामुळे काय करणार मी सांगा तुम्ही, काहीच करू शकत नाही ना. राहिला विषय काय, यांचं असं बी म्हणणं आहे की काय अगं माहेरला आल्यावर काहीतरी काम करू लागत जा असं म्हणणं आहे. तर तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे भाऊ बहिणी, मी काहीच काम करत नाही आल्यावर.
गयात.
ही नवीन परंपरा नाही, ही जुनी परंपरा आहे, परंपरा आहे. तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी आईपाशी होते ना एक वर्ष, त्यावेळेस तुम्हाला सांगते मी बाहेरचं काम करायचं. बाहेरचं म्हणजे कसं, असं शेतीतलं रानात कामाला जायची मी. घरचं काम सहसा तुम्हाला सांगते, जर माझ्या मनाला आलं तर मी करते, नाही तर शक्यतो मी करत नाही. खरं परिस्थिती सांगते तुम्हाला, जे काय आहे ना ते खरं खरं बोलायला तुम्हाला सांगते, काय अडचण नसं नाही. राहिला विषय माझा खायला त्याच्या होत्या पिंकीला खाया देऊ वाटलं ते देईल, माझ्या आईला खाया देऊ वाटलं तर ते देईल. मी काय कोणा बळजबरी बी करत नाही की मला खायला द्या म्हणून. पहिली गोष्ट सांगते. राहिला विषय माझा पाहिजे, आता मी 1 तारखेपासून जॉईन होणार आहे कामाला, त्यामुळे तर मी एक अर्धा दिवस आहे इथंच. आणि बँकेचं काम मी शक्यतो माझं झालं नाही, झालं असतं ज्या दिवशी तुम्हाला सांगते आम्ही आलो कोणवारी, गुरुवारी, कदाचित गुरुवारी चाललेलो आहे, बुधवारी आलो का, बुधवारी आलो आम्ही भाऊ बहिणीनं. तर बुधवारी गुरुवारी जायचं होतं, पण गुरुवारी तुमचं दाजी माघारी गेलं. आणि राजू काय म्हणला की मला आजच्या दिवस काम आहे तर आपण जाऊ म्हणला की, कारण की पिंकीचं बी करायचं आणि माझं बी करायचं, तसंच लिंक जोडायची. तर ते म्हणला की जाऊ आपण संग, म्हणलं ठीक आहे चालतं, म्हणलं काय अडचण नाही. मग त्याला गुरुवारी बी काम आलं, शुक्रवारी बी काम आलं, आणि आज शनिवार आहे, आज पण त्याला काम आहे, आज बी कामाला गेलं. आज तर तुम्हाला सांगते पूर्ण महाराष्ट्र बंद आहे, पूर्ण महाराष्ट्र बंद आहे. रविवारी बँक बंद आणि सोमवारी दहीहंडी, त्यामुळं बँकांना बंद आहे का चालू आहेत काय सांगता येणार नाही बरं का. तरी पण बघू आपण सोमवारी आपलं काम होतंय का नाही. सोमवारी जेवण आहे भाऊ बहिणींनो, सप्ताह बसलेला असतोय बायडे, सोडायची नाही, सुट्टी द्यायची नाही. दही अंडी बघून भाऊ बहिणींनी जेवायला नाद करायचं नाही. लाडून जिलबीन हे भातन भाजीन सांबरन लापशीन हे.
लय भारी जेवण असतं. आणि आम्ही सप्ताह बी उत्तम करतो.
आमच्या शाळेत
मी लाजत नाही भाऊ बहिणींना, खरं सांगायला गेलं तर तुम्हाला सांगते, ज्या टायमाला माझं लग्न नव्हतं झालं किंवा लग्नाच्या अगोदर, आणि तुम्हाला सांगते ज्यावेळेस मी शाळेत होते ना
ए तू बारकी होती बाई तेव्हा.
त्यावेळेस तुम्हाला सांगते आम्ही असं लग्नाला जायचो, परत कुणाच्या कार्यक्रमाला जायचो, कुणाचं जागरण असेल तिथं जायचो. मी अजिबात म्हणजे अजिबात लाजत नाही. मी जिथं जेवण भेटेल किंवा जिथं जेवायचं असेल ना तिथं मी जायची, जेवण करायची.
थोड्याला बाई कसं रोल केला म्या.
ते म्हणतात ना अन्नाला कधी माणसाने डावलू नाही, अन्नाला माणसाने कधी डावलू नाही, लाजू पण नाही. आपण काय लय मोठ्या घरचं नाही, आपण लय म्हणजे असं एकदम मिडल क्लास फॅमिली मधून आपण मोडतो. काय मॅडम मॅडम शिकते थोडंफार काहीतरी होय. त्यामुळे आणखी तर देवाच्या दारात आहे प्रसाद, त्यामुळे तर काय आपण लाजणार नाही. दरवर्षी जर नशिबात म्हणजे मी असतेच म्हणजे दरवर्षी.
आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते पियाच्या टायमाला पहिली डिलिव्हरी झाली ना पुनम ताईची, त्यावेळेस पण पुनम ताई इथंच होते. म्हणजे ज्या दिवशी दहीहंडी असते ना त्या दिवशी तिचं लग्न झालं होतं. आणि परत तुम्हाला सांगते एक वर्षानंतर ना ज्या दिवशी दहीहंडी होते ना त्याच्या आदल्या दिवशी पुनम ताईची डिलिव्हरी झाली होती, म्हणजे पिया झाली होती, पियाने जन्म घेतला होता. आणि हे झालं या कशात, नवरत्नात,
मम्मीच्या ह्याच्यात होती.
नवरत्नात झालंय हे. हे कोण हे जिंदाड
घट बसायचे दिवस.
घट्ट बटायची, घट्ट बसायच्या दिवशी पहिल्या दिवशीच ह्या पुरीने जन्म घेतलेला आहे.
मी बारकी होती तेव्हा तिथे होती.
ह्या पुरीला सगळ्यात आधी मीच बघायला गेले होते
हा.
आणि ह्या पुरीला मी सगळ्याच्या आधी बघितलं होतं. ते कोण
मी बारकी होती तेव्हा तुम्ही
असं करायचं, असं
अशी करत होते.
मुका देतोय ते तुम्हाला.
असं करायचे, असं करायचे
अशी करायची.
मुका देतोय ते तुम्हाला मुका.
मायडी. भावा बहिणीने एक विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, ज्या ज्या टायमाला मायरो माया पैसे असेल ना किंवा मी मायरो पैसे असेल ना किंवा मी असेल ना, मायरा अजिबात सोडतच नाही मला. ती पाठ राखेन कशी असते एखादी पाठ राखेन आणि बॉडी गार्ड, बिगर पैशाचा बॉडी गार्ड आहे हो माझा.
माझी बॉडी आहे का बसायला?
बघ जिकडं मी जाईल तिकडं मायरी मायरी माझ्या बरोबरच असते, अजिबात सोडत नाही.
तुला
बाहेर जरी थोडं जायचं म्हणलं नाही, सकाळच उठलं का ते आई बाबा आपू कुठे गेली, आपू आपू. आता आपू बी म्हणते, आतू बी म्हणते, मनाला पटेल ते म्हणते बरोबर आहे.
नाही कोणाला.
आणि लय जण काय भाजी लय शहाणा माणूस असतो कसं म्हणतं की कशी करते मला, अगं राहा अजून 2-3 दिवस. तिच्या म्हणे मी आता मी अगं हाकलून जरी आता मला दिलं ना कुणी तरी मी काय जाणार नाही बरं का मायरे. औ 8 8 दिवस तर मी हालत नाही.
नाही.
तुला काय म्हणू आणि तुला काय बोलू आणि तुला काय मी करू. चला भाऊ बहिणीनं, माझी जी बहीण आहे का नाही तुम्हाला सांगते, माझ्या दाजीची बायको म्हणजे माझी बहीणच लागते, तिनं तुम्हाला सांगते सकाळी मला गरम पाणी करून ठेवलं होतं बरं का आंघोळीला. ती म्हणली होती ये, कारण की तिच्याकडे हिटर आहे, आपल्याकडे काय हिटर नाही ना. शक्यतो तुम्हाला सांगते सरपण ही पण नाही तर आता गॅस कोणी वापरतं सगळेजण म्हणले सरपणाची लय कमतरता असते, सरपण काय कोणी आणत नाही बरं का. मग तिनं पाणी हे ठेवलं होतं मला गरम करायला. त्यात लाईट पण गेली, लाईट गेली आणि सकाळी एवढा पाऊस झाला ना, त्या पावसातच तुम्हाला सांगते मी भिजले. भिजले म्हणल्यानंतर जाऊन मस्तपैकी अशी गारगार पाण्याने आंघोळ करून आलेले आहे. आता ह्याच्यावर जावा तुम्हाला सांगते एखादा सण सुद्धा असेल किंवा मनाला आले तर मग करायची इथं असल्यावर आलं मनाला तर गेलं शानाला, तर बसलं उन्हाला असं. आणि जे खरं आहे ना खरं बोलायला काय तुम्हाला सांगते लाज नाही काय नाही काय नाही, जे सत्य आहे ते सत्य आहे.
आणि कुठं कपडे बदलत बसता बाय भावा बहिणी? एक तर धुवायचं जीवावर नाही, पाणी नाही, लवणी वाळायची बॉम्ब ह्या तुम्हाला सांगते ह्या पावसात. आणि नुसतं कपाड बदलून काय करायचं? होय मॅडी, मॅडी मी आज मॅचिंग मॅचिंगच केलंय लागा मग बघू. एकाच विचारानं नादच करायचा नाही मग आमचा. अगं अगं, जरा ABCD म्हणून दाखव, जरा एक दोन म्हणून दाखव.
A B C D H I G.
हा, माझ्या शाळेत ती शिकते ना म्हणून ती तशी हे करते माहितीये का? मी बी त्या शाळेत शिकलेले होते, होय का नाही?
A B C D H I G. A B C D H I G.
मायरेचा परपंच आहे.
केक झाला माझा.
मायरे करते स्वयंपाक.
आताचा बर्थडे करा.
आणि हे मायरेनं बनवलेला आहे बर्थडेला केक. तर माझा बर्थडे तर आहे आता 10व्या महिन्यात भाऊ बहिणीनं 20 तारखेला. पण आपण आता हिनं केक बनवलाय म्हटल्यानंतर ना करू साजरा.
तुला केक बनव.
नाही कापावाच केक बघू.
तुला येतो का करायला?
हे मला काय येतं? खायला येतं मला फक्त. बघू हे किती कापायला.
चाकू.
मन हॅपी बर्थडे टू you. हा.
Happy birthday to you. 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 Happy birthday.
अरे किरा बाबा, त्याला भाऊ बहिणींना कोणा कोणाला आवडतोय बाजरीच्या पिठाचा केक हे नक्की सांगा. मायरेनं बनवलाय.
खा तू खा.
अरे हे
Happy birthday to you.
चला असू दे भाऊ बहिणींना, आपली थोडीशी मायरोबर मस्करी केली मी.
Happy
जे काय आमच्या भाऊ बहिणींचं म्हणणं होतं ह्याची पण मी उत्तरं दिली.
birthday.
मायरे बरं असलं की तुम्हाला सांगते मुद्दा जरा वेगळाच असतो माझा बोलायचा, पण मुद्दा जरा दुसरीकडेच जाऊन माझा फिरतो. कारण कसं आहे माहिती आहे का, बारकं लिकरू आहे, बारकं लिकरू तुम्हाला सांगते की कसं असं थोडंफार त्याच्या म्हणण्याने पण चालावं लागतं. हसतंय खेळतंय पण जो आनंद आपण फिरव कशाला घ्यायचंय, जसं ते करल तसं ते करायचं. खा केक आणि बस मग तिकडे. चला मग बाय बाय.